याज्ञसेनीच्या स्वयंवराला जाण्याचा निर्णय मी केला. पण स्वयंवरासाठी राजा द्रुपदांनी मांडलेला एक पण ऐकताच माझं मन मात्र विचलित झालं. याज्ञसेनी कुरूंची महाराणी व्हावी ही माझी तीव्र इच्छा असूनही त्या विचित्र पणामुळे त्या इच्छेत विघ्न येणार की काय अशी शंकेची पाल माझ्या मनात चुकचुकली. ती शंका मी कर्णाला बोलून दाखविली. कारण द्रुपदांनी मांडलेला पण सहजपणे पूर्ण करू शकतील असे दोनच धनुर्धर आर्यावर्तात आहेत असं मला वाटत होतं. एक कर्ण आणि दुसरा अर्जुन. अर्जुन तर आता स्वर्गात एखाद्या अप्सरेच्या स्वयंवरासाठी सिद्ध झाला असेल. राहता राहिला कर्ण हा एकच धनुर्धर होता आणि तो या दुर्योधनाचा प्राणप्रिय मित्रही होता. कुरूंच्या राजनगरीत हस्तिनापुरात होता. मी त्याला माझा सेवक प्रभंजन याच्याकरवी कक्षात बोलावून घेतलं. कक्षात येताच त्यानं आश्चर्यानं विचारलं, राजा, आज अगदी अवेळी आठवण झाली माझी. वेळ आणि अवेळ आपणच ठरवायची असते. वेळ सर्वांनाच सोयीस्कर असते, पण अवेळी सोयीस्कर करून दाखवितो तो खरा योद्धा. त्याच्या हातात मी द्रुपदाचं निमंत्रण दिलं. आपले निळे तेजस्वी डोळे आमंत्रणाच्या भूर्जपत्रावर त्यानं रोखले. त्याच्या वक्राकार डौलदार सोनेरी भुवया कळतील न कळतील अशा ताणल्या गेल्या. भव्य कपाळावर एक सूक्ष्म आठी पडली. क्षणभरानं आपली भारदार मान वर उचलीत तो म्हणाला, स्वयंवराचं हे निमंत्रण आहे. मला वाटलं की काही राजकीय बिकट प्रश्न निघाला म्हणून मला पाचारण आलंय. कर्णा, कोणताही राजकीय प्रश्न या स्वयंवराइतका बिकट नाही. या स्वयंवरामुळे माझंच काय, आम्हाला सर्व कुरूंचं जीवनही बदलू शकेल. ते कसं काय? एका स्त्रीसाठी कुरूंचं जीवन बदलेल, सिंहासन डळमळेल असं मला स्वप्नातही वाटणार नाही. मग ती कितीही सुंदर असो, तिचे पाठीराखे कितीही बलशाली असोत. नाही कर्णा, ही सामान्य स्त्री नाही. द्रुपद राजाला साक्षात यज्ञापासून मिळालेली ही अग्निकन्या याज्ञसेनी आहे. तिच्या सर्वांगाला भुईचंपकाच्या फुलासारखा सुगंध येतो. ती जन्मजातच सुगंधाची कुपी आहे, जशी तुझी कुंडलं जन्मजात आहेत तशी. मग असे ना, ती कुरूंचं जीवन कसं काय बदलू शकणार? ती महाराणी म्हणून, माझी पत्नी म्हणून या हस्तिनापुरात आली तर हे प्राचीन राज्य वैभवाच्या शिखरावर चढेल. माझं जीवन तर मला स्वर्गानंदाचा अनुभव देईल. याज्ञसेनी माझी व्हावी ही माझी महत्त्वाकांक्षा आहे. तिला तरी यापेक्षा अधिक भाग्यशाली जीवनसाथी कोण मिळणार? कुरूंची महाराणी व्हावं असं कोणत्या स्त्रीला वाटणार नाही. स्वयंवराला जायला काहीच हरकत नाही. योद्ध्यानं मनात आणलेली गोष्ट कधी अर्धवट टाकूच नये. कर्णा, ते काय मला पटत नाही असं वाटतं तुला? पण याज्ञसेनीच्या स्वयंवरासाठी तिच्या पित्यानं मांडलेला पण ऐकून तुझ्यासारखा धनुर्धरही दीडमूढ होईल. असा कोणता पण आहे?
ऐक, पांचालाच्या कापिल्यनगर या राजनगरीत आपल्या राजवाड्यासमोरच्या भल्या मोठ्या पटांगणात द्रुपदानं एक भव्य मंडप उभारला आहे. त्या मंडपात मध्यभागी एक पाण्याचा दगडी तलाव बांधून घेण्यात आला आहे. त्या तलावात गंगा आणि इक्षुमती या पवित्र नद्यांचं संगमातील नितळ पाणी भरण्यात आलं आहे. तलावाच्या मध्यावर ज्याचं प्रतिबिंब दिसेल असं एक वर्तुळाकार गतिमान मत्स्ययंत्र मंडपाच्या छताला टांगण्यात आलं आहे. त्या मत्स्ययंत्रातील लाकडी माशाचा एकसारखा गरगर फिरणारा डोळा खालच्या तलावातील प्रतिबिंबाकडे पाहून सूचीबाणानं अचूक टिपायचा आहे आणि तोही तिथं ठेवण्यात येणाऱ्या अवजड अशा साक्षात शिवधनुष्यानं. केवळ 5 बाणात. मग यात असाध्य काय आहे राजा? तुला काहीच असाध्य नाही. लक्ष्य न पाहताही केवळ आवाजावरून पक्षिणीची चोच टिपणारा तू सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहेस. पण माझ्यासारख्या गदावीराला इतकं कसं शक्य आहे? मग स्वयंवराला जायचं टाळणार की काय तू? तू नकार दिलास तर मात्र मला तेच करावं लागणार आहे. माझ्या नकाराचा त्यात काय संबंध? कर्णा, मला माहीत आहे हा एवढा अवघड पण तू आणि अर्जुन याखेरीज या आर्यवर्तात कोणीच जिंकू शकणार नाही. अर्जुन तर आता या जगातून कायमचाच निघून गेला आहे. आता तूच हा पण जिंकला पाहिजेस. मी? राजा, मी सूतपुत्र आहे हे तू विसरलास की काय? एक क्षत्रिय कन्या मला वरमाला घालावयास कधीतरी धजेल काय? आणि अन्य कुठलीही स्त्री वृषालीपेक्षा सुंदर असेल या गोष्टीवर माझा विश्वासच नाही. कर्णा, तू याज्ञसेनीला पणात जिंक. तुला तिनं नाकारलंच तर मी पाहीन काय करायचं ते. तुझ्यासाठी नाही, केवळ माझ्यासाठी तू हा पण जिंक. मी तुझ्यासाठी काहीही करीन. पितामह भीष्मांनी काशीराजाच्या कन्या जिंकून तुझ्या पितामहांना विचित्रवीर्यांना अर्पण केल्या तशी मी याज्ञसेना तुला अर्पण करीन. जरा थांबून तो पुढं म्हणाला, या याज्ञसेनीचं कमलपुष्प तुझ्या चरणावर अर्पण करील, पण एका अटीवर. कोणती अट? बोल, न ऐकताच ती मी मान्य करीत आहे. मी या पणात सर्वात शेवटी भाग घेईन. शिवाय विजयी होताच तू माझा एक मनीषा पूर्ण करावीस. सांग, तुझी काय मनीषा आहे ती? मी ज्या ग्रामात जन्मलो, वाढलो ती चंपानगरी सुदैवानं अंगदेशातच आहे. त्या माझ्या जन्मग्रामाला तू राजनगर म्हणून मान्यता द्यावीस. त्या नगराच्या पुनर्वसनाची घोषणा कापिल्य नगरातच करावीस. कर्णा, खरोखरच तू धन्य आहेस. अरे, याज्ञसेनीच्या बदल्यात तू हे सगळं कुरूंचं राज्यही मागितलं असतंस तरी ते मी तुला दिलं असतं. पण तू काय मागितलंस तर आपल्या जन्मग्रामाचं पुनर्वसन.
खरोखरच कर्णा, निस्वार्थी प्रेमाचं दिव्य प्रतीक म्हणजे तू. मी त्याला कडकडून मिठी मारली. तो भारावून गेला. माझा हात हातात धरून तो त्यानं जिव्हाळ्यानं हळुवार थोपटला. छे, कर्ण कोण होता तेच मला कळत नव्हतं. आज संध्याकाळी आपण स्वयंवरासाठी निघूया. सत्यसेन बरोबर असला की हा हा म्हणता कापिल्यनगर गाठील, मी त्याला म्हणालो. ठीक आहे, मी त्याला प्रवासाची तयारी करायला सांगतो. तो उठला आणि धीमी पावलं टाकीत एखाद्या वनराजाच्या कक्षातून निघून गेला. मी कर्णासह कापिल्यनगराला आलो. माझ्या समवेत दुःशासन, निषंगी, अग्रयायिन, दुर्विमोचन, विकर्ण, आयोबाहू, विवित्सू, विकट, क्राथ आणि दंडधार हे माझे 10 कनिष्ठ बंधू होते. स्वयंवर हा सामोपचारानं सुटणारा विधी नसतो. त्यासाठी कधीकधी दोन हातही करावे लागतात. त्यासाठी सहाय्यार्थ म्हणून मी माझ्या 10 बंधूंना समवेत घेतलं होतं. पण माझा सर्वात अधिक विश्वास होता तो कर्णावर. माझे मनोरथ साकार करण्यासाठी त्या विक्रमी वीराची प्राणाचं मोलही देण्याची तयारी होती. त्यासाठीच मी त्याला आग्रहानं पांचालांच्या राजनगरात आणलं होतं. कुरूंच्या वतीनं अंगराज कर्णच मत्स्यभेद करणार होता. आम्ही पण जिंकणार होतो. आमच्या समवेत अश्वत्थामा आणि शकुनी मामाही होते. षोडशवर्णीय कर्णपुत्र सुदामनही आग्रहानं आला होता. मी कर्णासह कापिल्यनगराला आलो. माझ्या समवेत दुःशासन, निषंगी हेही आले होते. कापिल्यनगराच्या सीमेवर अगदी गंगा आणि बहुदा यांच्या संगमावर पांचालांचे अमात्य वीरबाहू आणि महाराज द्रुपद यांनी आम्हा सर्वांना प्रचंड स्वागत केलं. द्रुपदांचा पुत्र युवराज धृष्टद्युम्नानं तर दुःशासनाला समोर जाताच कडकडून आलिंगनच दिलं. मी कर्णाचा त्याच्याशी परिचय करून देताना म्हणालो, हे अंगराज कर्ण. कर्णानं आपली गुलाबी तळहात जोडून त्याला वंदन केलं. धृष्टद्युम्न त्याच्या कानातील कुंडलांकडे क्षणकाल टक लावून पाहात हसत सहजपणानं म्हणाला, त्यांना ओळखीत नाही असं कोण आहे? हस्तिनापुरातील आवाजाचा लक्ष्यभेद आम्ही सर्वांनी प्रत्यक्ष पाहिला आहे. तो प्रसंग आणि तो दिवस मी तरी या जन्मी कधीच विसरणार नाही. धृष्टद्युम्नाचे बोल सहज होते. आम्हा सर्वांनाच ते आवडले. मला धृष्टद्युम्नाची देहयष्टी फारच आवडली. एखाद्या मोहरलेल्या दोडदाल मधुक वृक्षासारखा तो दिसत होता. चेहरा हनुवटीजवळ निमुळता होत गेलेला. त्याचा वर्ण मात्र तांबसर गौर होता. मी त्याच्या मुद्रेशी क्षणभर याज्ञसेनीची तुलना केली. मला याज्ञसेनीशिवाय सांप्रत काहीच सुचत नव्हतं. आम्ही नगरात प्रवेश केला. सगळं नगर आपल्या प्रिय राजकुमारीच्या स्वयंवरानिमित्त नगरजनांनी मोठ्या कौशल्यानं सुशोभित केलं होतं. जागजागी हिरव्या वेशी, गुढ्या, तोरणं उभारली गेली होती. नगरातील सर्व प्रशस्त चौक विविध रंगाच्या अरण्य फुलांच्या मालांनी सजविले होते. ठिकठिकाणी पाण्याची कृत्रिम कारंजी तयार होती.
सर्व अंगणात ललनांनी केशर मिश्रित पाण्यानं सडे घालून त्यावर ढंगदार रांगोळ्या चितारल्या होत्या. नगारे, तुताऱ्या आणि मृदंग यांनी वातावरणाचा कण न कण फुलवून टाकला होता. आम्ही नगरात जेव्हा प्रवेश केला तेव्हा नगरजन आमच्या दर्शनासाठी मार्गाच्या दुहाती उभे राहिले होते. ते कुरूंच्या वैभवशाली आणि विक्रमी कुलाचा सहस्फूर्त जयघोष करीत होते. मात्र कोणत्याही नगरात मला कधी न दिसणारं एक आश्चर्यकारक दृश्य येथे दिसलं होतं. अनेक निवासांच्या उंच सौंद्यावर नगरातील ललनांनीही दाटी उडाली होती. त्यातील काही तर आमच्या रथाकडे सरळ अंगुलीनिर्देश करीत होत्या. माझ्या रथात मी, दुःशासन आणि कर्ण असे तिघेच होतो. इतर सर्व रथ मागे होते. बऱ्याच कालानंतर माझ्या ध्यानात सर्व प्रकार आला. कर्णाच्या अप्रतिम सौंदर्याची दुदुंभी पांचालांच्या राज्यापर्यंत येऊन पोहोचली होती. कर्ण दुरून का होईना पण कसा काय दिसतो हे पाहण्यासाठी स्त्रिया आतुर होत्या. त्या बिचाऱ्याला मात्र यातलं काहीच माहीत नव्हतं. अगदी निरागसपणे तो माझ्या उजव्या हाताच्या बाजूला उभा होता. त्याच्या अंगावरचं सुवर्ण धाग्यांनी छटा असलेलं उत्तरीय सूर्यकिरणात चमकत होतं. मी त्याला सहज म्हणालो, कर्णा, आता तुला स्वयंवरात भाग घ्यायचा आहे. आता रथनडीवर उभा राहू नकोस. आता बैस आणि धनुर्वेदाचं चिंतन कर. त्याला माझा विचार पटला. तो रथात बसला. अनेक स्त्रियांची त्यामुळे निराशा झाली असावी. मी त्याच्या मूर्खपणास हसत होतो. एका सूतपुत्राला पाहण्यासाठी एवढा त्यांनी जीवाचा आटापिटा का करावा हेच मला समजत नव्हतं. वास्तविक त्यांनी दर्शन घ्यायला पाहिजे होतं ते माझं, फार तर दुःशासनाचं. कारण मी मनात आणलं तर आमचा रथाच्या सारथ्याला सत्यसेनाला त्याच्या जागेवरून उठवून त्या ठिकाणी कर्णाला बसवलं असतं. कितीही झालं तरी सारथ्यकर्म हाच त्याचा अंगभूत व्यवसाय होता. सूर्योदयाला घेऊनच पांचालांच्या शोभिवंत राजवाड्याजवळ आम्ही आलो. स्वयंवराचा भव्य मंडप दृष्टिपथात आला. त्या मंडपाच्या अवतीभोवती जनसमुदाय नुसता खच्चून भरला होता. या कुरुश्रेष्ठ युवराज, आज नगरांच्या उत्साहाला उत्सुकतेनं भरण्याची दुसरी वेळ आहे. पांचालांचे अमात्य वीरबाहू मला रथातून उतरवून घेताना म्हणाले, आणखी कुणाचं एवढ्या प्रचंड उत्साहात स्वागत झालं आहे? मी अमात्यांना विचारलं. मथुरेहून यादवश्रेष्ठ भगवान श्रीकृष्ण आजच आले आहेत, त्यांचं. श्रीकृष्ण? श्रीकृष्ण स्वयंवरात भाग घेणार की काय अमात्य? मी जरा भयपूर्ण शंकेनंच विचारलं. ते मी कसं सांगू, पण भाग घेणार नाहीतच असं नाही. आणखी कोण कोण आलंय स्वयंवरासाठी? महाराज भोज, सौबल, सहदेव, शल्य, शिशुपाल, विराट, सुकेतू, चित्रायुध, जरासंध, चेकितान, भगदत्त आलेत. तसेच भूरिश्रवा, सुषेण, दृढधन्वा, सोमदत्त, वृषक, बहद्बल, बृहंत, मणिमान, दंडधार, मेधसंधी, शंख, सुशर्मा शिवाय सेनाबिंदू, सत्यधृती, सूर्यध्वज, रोचमान, सुदक्षिण, रुक्मरथ, शिबी, श्रीकृष्णपुत्र प्रद्युम्न, सात्यकी, सिंधू अधिपती जयद्रथ असे अनेक देशांचे अनेक वीर राजे महाराजे आले आहेत. आम्ही प्रतीक्षा करीत होतो ती एकट्या हस्तिनापुराधिपतींची. त्यांनी मला हाताला धरून मंडपाच्या एका कडेनं राजवाड्यात नेलं. स्वयंवर अपराह्नकालानंतर एक घटकेनं मांडलं जाणार होतं. तोपर्यंत मी, कर्ण, अश्वत्थामा, शकुनीमामा सर्वजण भोजन करून विश्रांती घेणार होतो. आमचा प्रवास एकशतक योजनांचा झाला होता. अंगावरची राजवस्त्रं धुळीनं माखून गेली होती. घोडी थकली होती. स्वयंवराबद्दल मी निर्धास्त होतो. कारण आलेल्या असंख्य राजांपैकी कोणीही निष्णात असा धनुर्धर नव्हता. ते योद्धे होते, पण द्रुपदाचं कठीण पण कोणीच पूर्ण करू शकणार नव्हतं. केवळ एकटा कर्णच परत एकदा सर्वांच्या नेत्रांचं पारणं फेडणार होता. आणि अशी पणात जिंकलेली श्यामल द्रौपदी ती माझ्या चरणावर मित्रप्रेमानं अर्पण करणार होता. कारण त्याला मी आजपर्यंत प्रकर्षानं पटवून दिलं होतं की जीवन ही एक अनिवार्य अशी तडजोड आहे. काही अघटित घडलं असतं तर पांचाली आमच्या हातातून सुटली असती. माझ्या मनाचा एक कोपरा साशंक होता तो केवळ एकाच व्यक्तीमुळे.